येवा कोकण आपलाच असा म्हणून जगाला ओरडून सांगणाऱ्या माझ्या साध्या भोळ्या माणसांनो, खरं सांगा तुमची कोकणात किती जमीन आहे? कारण गुजराती, मारवाडी, दिल्लीवाले, सेलिब्रिटी, राजकारण्यांनी हजारो एकर जमिनी घेऊन ठेवल्या आहेत आणि आमची पोरं कॅमेरा घेऊन गावभर हिंडत सोशल मीडियावर हिडन प्लेसेसचं मार्केटिंग करत फिरतात. लक्षात ठेवा, ज्या गोष्टीचं मार्केटिंग होतं ना तीच गोष्ट विकली जाते. हे सगळं सांगण्याचं कारण असं की गेल्या काही वर्षात येवा कोकण आपलाच असा ही दलालांची टॅगलाईन बनत चालली. मग सह्याद्रीचं जंगल तोडून माउंटन व्ह्यू, मँग्रोव्ह तोडून सी व्ह्यू आणि नदीत भर टाकून रिव्हर व्ह्यू रिसॉर्ट्स उभी राहतात आणि त्यासाठी लागणारं पाणीही आमचंच पळवतात. लक्षात ठेवा, आपण फक्त जमीन नाही तर जल, जंगल आणि जमीन विकतोय. म्हणजे आपण लाईव्हलीहूड रिसोर्सेस विकतोय जे आपल्या पूर्वजांनी वारसा म्हणून आपल्यासाठी जपले होते. माझी हात जोडून विनंती आहे की काही झालं तरी हा वारसा तुम्ही विकू नका, कारण काही वर्षांनी हेच पर्यटक तुमच्याकडे तुमच्याच मातीच्या घरात चुलीवरचं जेवण खायला, शुद्ध झऱ्यांचं पाणी प्यायला आणि ही निर्मळ हवा घ्यायला येतील. मित्रांनो, बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची चेरापुंजी आंबोलीतील हिरण्यकेशी या पवित्र नदीच्या उगमाजवळची जागा एका बाहेरच्या इन्व्हेस्टरने, एका पैसेवाल्या माणसाने विकत घेतली आणि आज त्या ठिकाणी एक मोठा संघर्ष उभा राहिला. हा संघर्ष फक्त रिसॉर्टवाल्याचा आणि स्थानिकांचा नसून हा संघर्ष आहे पर्यावरणपूरक जीवनशैली जगणाऱ्या माणसांचा एका चंगळवादाविरोधात, एका भांडवलशाही विरोधात.
आता आपण आंबोली गा गावातील हिरण्यकेशीच्या परिसरातील एका डोंगर कपारीच्या तिथे आपण आलेलो आहेत. ह्या वाड्यावर इथले जे गावठणवाडी, फौजदारवाडी आणि रमाईनगर ह्या तीन वाड्या इथं तिथले स्थानिक ग्रामस्थ इथं लाकूडफाटा आणि काही चराऊ रान आहे त्याच्यात गुरं चारणं वगैरे असं हे काम करायचे. आता हे तुम्ही जर पाहिलं तर इथं आता हे शासनाच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून ही मोठ्या प्रमाणावर बांधकामं केलेली आहेत आणि पार अगदी ह्या निसर्गाची वाट लावली असं जरी म्हटलं ना तुम्ही तरी काय चालेल, अशा पद्धतीने हे मोठ्या प्रमाणावर बांधकाम केलेलं आहे. उद्या ह्याचे परिणाम इतके वाईट होणार आहेत त्या लोकांना. आणि हे ही एकच नाही, अशाच प्रकारे हे राघवेश्वर मंदिर आणि हिरण्यकेशी ह्या दोन रस्त्यावरील परिसरामध्ये अशाच प्रकारे स्थानिक लोकांकडून शासनाच्या जमिनी विकत घेऊन बेकायदेशीर तिथं अशी अनधिकृत बांधकामं करत आहेत. आणि त्याच्यामुळे उद्या पर्यावरणाचा तर प्रश्न होणारच आहे. तिथली जनावरं वगैरे समजा आता हे त्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास आहे तो सोडून ते लोक ते जनावरं इकडे गा वस्तीतसुद्धा घुसणार आहेत. गवे वगैरे यांचा इथं वावर असतो, बाकी इकडे डुकरं किंवा अस्वलं वगैरे सगळे प्रकारचे इथं जनावरं आहेत, म्हणजे जंगली श्वापदं, आणि ते इकडे खालच्या वस्तीत येतील. इथं काय होणार आहे आता, हे एवढी मोटेल्स बांधलीत आणि खाली ज नदी आहे, हिरण्यकेशी नदी, आणि त्या नदीतून संपूर्ण बारा वाड्यांना पाणी पुरवठा होतो. तर वर जो आहे ना इथं पाण्याचे साठे नाहीत, पण जे काही साठे आहेत तिथं त्यांनी आता खाली बांध घालून ह्या एवढ्या ह्याला इतका मनुष्यांचा माणसांचा वावर असणार आहे, त्याच्यासाठी सगळं जर पाणी त्याने उपसा केलं, कारण विहिरींना इथं काय पाणी लागणार आहे, तो नदीतूनच घ्यावं लागणार आहे. आणि ते जर पाणी उपसा त्यांनी जर केलं तर खालच्या तीन ज्या वाड्या आहेत त्यांना तर पाणीच मिळणार नाही, त्यांच्या विहिरींना पाणी आटणार, त्यांना प्यायला पाणी नसणार, कपडे धुवायला पाणी नसणार, जनावरांना पिण्यासाठी पाणीसुद्धा नसणार आहे.
आज आपण आंबोली जी काही इतकी छान सुंदर बघतोय ना, त्याच्या बाजूच्या देवराया, त्या हिरण्यकेशीसारखी सुंदर नदी, त्याच्या आजूबाजूचे धबधबे, हे इतके वर्ष सुंदर राहिलं, ते कमर्शियल झालं नाही, याचं सगळं क्रेडिट जातं इथल्या स्थानिकांना. कारण इथले स्थानिक अजूनही तशा पद्धतीचं जीवन जगतात. आजही या ठिकाणी आंबोलीचं आपण जगभर मार्केटिंग केलंय, पण स्थानिकांच्या जीवनशैलीत फारसा बदल झाले बदल झालेला नाही. आजही इथे धनगर माणसं राहतात, आजही इथल्या जवळच्या बेरडकीवाडीमध्ये रामोशी माणसं राहतात, आजही इथली राहणारी माणसं ह्या निसर्गपूरक जीवनशैलीचा भाग आहे, ती अजूनही गुरं चरवतात. आणि ह्या लोकांना जर आपण पैशाच्या ट्रॅपमध्ये अडकवलं, आणि ह्या दलाल्यांचा एक सापळा आहे, आपल्याला वाटतं की जमीन विकलाय त्याची चूक आहे, पण लक्षात घ्या ही गावातली माणसं आहेत. आज आपण बघतोय की कशा पद्धतीने आजूबाजूला कमर्शियलायझेशन वाढत चाललंय, चंगळवाळ वाढत चाललंय आणि तो गावापर्यंत पोचलाय. अगदी आपण कोणीही यातून सुटत नाही आहोत. सोशल मीडियामधून या गोष्टींचा मार्केटिंग होतंय. अगदी तुम्ही बघा की यूट्यूब चॅनलवरून कोकण विकलं जात आहे, म्हणजे आपण अगदी इंस्टाग्रामवरती अनेक पेजेस आहेत कोकण विकण्याच्या. तर मला सांगा, ह्या गोष्टी इतक्या बिंबवल्या जातात लोकांना आणि क्षणिक फायद्यासाठी काही लाख रुपयांसाठी आपण या जमिनी विकतो आहोत. आपण यांना समजवायला आणि समजूनही घ्यायला हवं. त्याच्यामुळे मित्रांनो, आज ज्यावेळेस मी आंबोलीमध्ये गेलो, तिथल्या लोकांचं मत आणि मन जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्याकडून जे मला ऐकायला मिळालं ते आपल्या सगळ्यांचं आजचं वास्तव आहे, सत्य आहे.
पूर्वीपासून आम्ही हे या जमिनीमध्ये गुरे सोडणे, शेती करणे, असे नाचणा वगैरे करून आम्ही उपजीविका करत होतो इथे. आणि आता हे धनदांडगे येऊन इथे हे अशी डेव्हलप केलं आणि आमच्या पाण्याचा मोठा प्रश्न येणार, कारण ह्या नदीला जे पाणी आहे ते पूर्ण गावाला पुरणारं पाणी आहे. आणि ह्यांनी जर आता असं जर बांधून इथे रस्ता हे केलं तर पाण्याचा मोठा प्रश्न येणार आहे. त्याच्यामुळे ही जी बांधकामं आहे ती तातडीने रद्द करावी आणि आमची जमीन आम्हाला परत द्यावी, मोकळी करून द्यावी, ही आमची मागणी आहे.
जमीन विकू नका असं आपण म्हणतो, पण फक्त जमीन नाही तर जल, जंगल आणि जमीन आपण विकता कामा नये. कारण कोकणात फक्त अशी फ्लॅट जमीन नाही आहे तर रिसोर्सेस. तिथे बाजूला हिरण्यकेशी नदी आहे, रेन फॉरेस्ट आहे, जंगल आहे, देवराई आहे बाजूला. आणि हे सगळे जर सपाट करून जर आपण त्या ठिकाणी जर पर्यटन चालू केलं तर येत्या काळात ह्या सगळ्याची वाट लागून जाईल. आज आपण बघतोय की हिमालयात काय होते, जोशीमठमध्ये जे लँडस्लाईड झाले, ज्या पद्धतीने केदारनाथमध्ये प्रलय आला होता, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कुठेतरी पर्यटन आणि ह्या पर्यटनाचं चुकीचं स्वरूप हे रुजवलं जातंय. हा चंगळवाद आहे, हे पर्यटन नाही आणि असलं पर्यटन आम्हाला नको. आम्हाला इथे निसर्गाधारित आमची जी जीवनशैली आहे, आमचं जे कोकण आहे, जे आम्ही इतके वर्ष राखून ठेवलं आणि जपलं, त्या पद्धतीचं कोकण बघायला येणारे लोकही आज आहेत, ते इथे कोकणात येतात आहेत, त्यांच्यासाठी आपण हे पर्यटन चालवायला हवं.
नमस्कार, माझं नाव राकेश अमृतकर, मी आंबोली गावठणवाडीचा रहिवासी आहे. आणि आमच्या ज्या जागेत म्हणजे गावच्या जागेत जे अतिक्रमण झालेलं आहे, हे अशा प्रकारे हे जे दहा बाय सहाचं जे शेड आहे याला नंबर दिला जातो आणि ग्रामपंचायतीकडून ह्याला न अनधिकृत म्हणून नंबर दिला जातो. त्याच्यानंतर हे असं व बांधकाम करून त्याचा वाढीव नंबर म्हणून त्याला हाच नंबर काढून त्याला चिकटवला जातो. जर एखाद्याला घरात घराचा नंबर पाहिजे असेल तर त्याचं टॉयलेट असल्याशिवाय त्याला नंबर दिला जात नाही. आणि हे असं बांधकाम करून ग्रामपंचायतीने त्यांना कुठच्या बेसवर नंबर दिलेत, म्हणजे याच्यात ग्रामपंचायतीचे हात पण अडकलेले आहेत, हे सरळ सरळ दिसतंय. तर गव्हर्नमेंटला आम्ही सगळीकडे तहसीलदार, प्रांत, बी डी ओ, कलेक्टर यांना सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे, अगदी मंत्रालयापर्यंत पाठवलेलं आहे, तरीही अजून कोणी दखल घेत नाही आहे याची. त्याच्यानंतर हे आंबोली ही हिरण्यकेशी हे सगळ्यात मोठं देवस्थान आहे, इथलं देवस्थान आहे, हिरण्यकेशीचा उगमस्थान आहे. आंबोली हे जगाच्या नकाशावर आहे आणि इथे जर हे असले प्रकार झाले तर उद्या ह्या भाविकांच्या किंवा ह्याला जे तीर्थक्षेत्र आहे त्याला काही किंमत राहणार नाही. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष वेधून ताबडतोब ह्याच्यावर कारवाई करावी. जी सुव्यवस्था बिघडेल ह्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील.
आपल्या निसर्ग सुंदर स्वर्गीय आंबोलीला वाचवण्यासाठी, जपण्यासाठी, तिथला निसर्ग शाबूत ठेवण्यासाठी आज तुमच्या सगळ्यांची गरज आहे. आपली आहे आंबोली, आपलं आहे कोकण. आपल्या महाराष्ट्रातल्या सह्याद्रीतलं नंदनवन आहे आंबोली. ती फक्त आपण मार्केटिंग करून, ॲडव्हर्टायझिंग करून, प्लॉटिंग करून विकता कामा नये. काही जणांकडून चुका झाल्यात, पण त्यांनाही आपण समजून घ्यायला हवं. आपणच कोकणाचे वारसदार आहोत, आपणच राखणदार आहोत. ज्या पद्धतीने सोशल मीडियावरून इथल्या गोष्टींचं मार्केटिंग करून, दलाली करून जमिनी विकल्या जातात आहेत, त्याच सोशल मीडियाच्या आधारे आपण जनजागृती करूयात. आपण लोकांना जमिनी न विकण्याविषयी, जमीन विकून काय तोटे होतील याच्याविषयी जागरूक करूयात. मित्रांनो, आज आंबोलीतल्या लोकांचा जो संघर्ष आहे हा कोकणातल्या प्रत्येक गावाचा संघर्ष आहे. काही जणांना तो कळला आहे, काही जणांना कळला नाही. आंबोलीत आत्ता याची सुरुवात होते आहे. इथल्या तरुणांनी, इथल्या गावकऱ्यांनी याविरुद्ध आवाज उठवला आणि जो आवाज उठवतो ना तो खरा माणूस, तो खरा जिवंत कोकणी माणूस मी म्हणेन, ज्याला आज हे कोकण टिकवण्यासाठी कुठेतरी त्याच्या आतून एक पोटतिडकीने, एक तळमळीने आवाज बाहेर येतो. होय, कोकण आमचा असा आणि आमकाच ता वाचवचा असा. धन्यवाद.